कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
चल, कान पकड. बोल. सन्माननीय राजसाहेब, माझ्याने चुकी झाली.
सन्माननीय राजसाहेब, माझ्याने चुकी झाली. त्याच्यानंतर मी असं कधीच कमेंट असं कधीच कुणाला काही म्हणणार नाही.
चल, बैठक मग.
गलती झाली सर.
आमच्या ग्रुपमध्ये ज्या ग्रुपमध्ये टाकायचं.
आता ग्रुपमध्ये, आता तुझ्या काम आहे, ऐकून घे. आता ग्रुपमध्ये ते काढ तू की मनसेचं जे अस्तित्व आहे ते पूर्ण महाराष्ट्रमध्ये कोणाचं नाही.
ग्रुपच डिलीट केलं सर.
समजलं ना?
वो जो डालने बोल रहे हैं ना, वो ग्रुप में डालो.
जे मी सांगत आहो ते करायचा.
तो लिख दिया ना, तो मतलब ये जो है, जो बताया ना वो डालो ग्रुप में, समझ गया ना? ताकि तुम्हारा जो सोच है वैसा नहीं है, तुम जो है, जो अस्तित्व है वो क्या है, ठीक है ना?
माझ्याने गलती झाली म्हणून पूर्ण ते लिहून त्याच्यात टाक.
डाल दे, मेरे से गलती हुआ जो कमेंट है, मगर ये जो बताया वो डालो. अब समझ गया?
ठीक आहे सर, मी टाकतो.
दुबारा असं झाला, आता ते सायलेंट साहेब आहे म्हणून तुला काही बोललो नाही मी, समजलं ना? दुबारा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची CTPSच्या एका युनिटमध्ये आम्ही शाखा तयार केलेली होती आणि त्या सिमेंट करिअर जे तिथे एक कंपनी आहे, जे कंपनी जवळपास त्या कंपनीमध्ये 50-60 जे कामगार काम करतात, त्याच्यामध्ये युनियन झाली. तर तिथला एक कर्मचाऱ्याने एक स्टेटमेंट दिलं होतं की व्हॉट्सअपवर की महाराष्ट्रामध्ये मनसेचं काही अस्तित्व राहिलेलं नाही आहे. आणि ही गोष्ट जेव्हा व्हॉट्सअपवर जेव्हा आम्हाला माहीत झाली, तर मग आम्ही सगळे जे आम्ही पदाधिकारी आहो, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अमनजी अंदेवार, मी स्वतः आणि इथं सर्व त्यांच्या कार्यालयामध्ये गेलो आम्ही आणि कार्यालयामध्ये जाऊन त्याला पूर्ण जे समज दिली आणि माफी मागायला लावली. त्यांनी माफी मागितली आणि त्याला सांगितलं की आता राजसाहेब जिंदाबाद म्हण आणि राजसाहेब महाराष्ट्राचे नेते आहे असं म्हण, म्हणून त्याला उठा बैठक आम्ही करायला लावली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.